येणारे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला माहीत पडावेत यासाठी आपण खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबा, म्हणजे येणारे पुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav, 12 लाख मराठी तरुणांना उद्योजक बनण्याचे ध्येय बाळगलेला माणूस. मित्रांनो, मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे खरा भाऊ कोणता आणि खोटा भाऊ कोणता हे आपण नीट ओळखायला शिकलं पाहिजे. बऱ्याचदा आपण बंधू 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 असं म्हणत असतो, परंतु ते खरे बंधू नसतात आणि बऱ्याचदा आपण ज्यांना खरे बंधू समजत नाही ते खरे आपले बंधू असतात. नक्की खरा बंधू कोणता, आपला नक्की खरा भाव कोणता, आपला खोटा भाव कोणता, हे वेळेत जर तुम्हाला ओळखता आलं तर बाजारात तुमचा भाव राहील, अन्यथा तुमचा भाव कुठल्या कुठे संपून जाईल. आणि म्हणून मित्राच्या वेशातील शत्रू आणि शत्रूच्या वेशातील मित्र हे ओळखायला शिका. हेच गणित भावांना ओळखण्यासंदर्भातलं पण आहे, कारण भाव एकाच आईच्या पोटातून जन्माला आलेल्या दोन भावांमध्ये सुद्धा बांध कोरण्यावरून आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून जर मतभेद होत असतील तर ते भाऊ भाऊ म्हणता येत नाही, त्याला भाऊ बंदकी म्हणता येते. मित्रांनो, आपल्या मराठी माणसांमध्ये जास्ती करून भाऊ भावकी नसते, भाऊ बंदकी जास्त असते. आणि म्हणून वेळेत आपण खरे बंधू, खरा भाऊ हे ओळखायला आपण शिकलं पाहिजे. आपण एका आईच्या पोटातून जन्माला आलो किंवा एका आईचं दूध पिलो म्हणून आपण खरे भाऊ भाऊ होत नसतो, हे नीट समजून घ्या. आणि भाऊभाऊ होण्यासाठी एका आईच्या पोटातून जन्माला आलो याचीही काही गरज नसते. खरा भाऊ तुमचा कोण आहे की ज्यावेळी तुमच्यावरती एखादं संकट येतं त्या संकटाच्या वेळी तुमच्या पाठीशी जो ठामपणे उभा राहतो तो तुमचा खरा बंधू आहे. ज्यावेळी तुम्हाला एखादा रोग होतो आणि डॉक्टर सांगतो की तुम्हाला असा असा रोग झाला आहे, त्या रोग झाल्याची बातमी ज्यावेळी पहिल्यांदा थडकते त्यावेळी पहिल्यांदा तुमच्या पाठीवरती पाठराखण करणारा हात जो माणूस ठेवतो, तुमचा हातात हात घेऊन जो तुम्हाला धीर देतो आणि धीराचे पहिले दोन शब्द जो कोणी सांगतो, रोगाची म्हणजे जीव घेण्या रोगाची, म्हणजे या रोगानंतर तुम्ही अजिबात जिवंत राहणार नाही, अशी धक्कादायक बातमीच्या वेळीसुद्धा जो तुम्हाला सावरण्यासाठी तुमच्या पाठीशी तनाने मनाने धनाने उभा राहतो तो खरा आपला बंधू असतो. मित्रांनो, तशीच गोष्ट ज्यावेळी दुष्काळ पडतो, दुष्काळामध्ये प्रत्येकाला आपला जीव वाचवायची पहिली निकड निर्माण होत असते. मित्रांनो, अशा दुष्काळाच्या वेळीसुद्धा जो माणूस दुष्काळात तुमची साथ देऊ शकतो, सुकाळात कोणी तुम्हाला साथ देईल, तो पैसा अडका संपत्ती असल्यावर कोणी तुम्हाला बंधू बंधू, आमचे मोठे बंधू, आमचे छोटे बंधू, जीवापाड प्रेम करणारे बंधू, आमचे उगवते बंधू, आमचे तळपणारे बंधू, असे खूप अनेक शब्द नी लोकं तुम्हाला बांधायला बघतील. पण जेव्हा खरोखर दुष्काळ पडलेला असतो, तुम्ही लॉकडाऊनमध्ये बघितलेच असेल, ज्यावेळी 3 महिन्याचं लॉकडाऊन लागलं त्यावेळी तुमच्या लक्षात आलं असेल कोण कोणाचे बंधू असतात नसतात. तर जेव्हा दुष्काळ पडतो, अकाल पडतो, त्यावेळी जे जे लोक खरोखर तुम्हाला सोबत करतील, जे लोक तुमचा सांभाळ करतील, तुमच्या पाठीशी मदत करत उभे राहतील, ते खरे तुमचे बंधू असले पाहिजेत. एवढंच नव्हे तर बंधुत्वाची खरी अशी व्याख्या आहे की ज्यावेळी अख्खं सरकार, अख्खं प्रशासन किंवा राजा आणि त्याचं अख्खं सैन्य ज्यावेळी तुमच्या पाठीशी पाठी लागतं, तुमच्या जीवावरती म्हणजे तुमचा जीव घेण्यासाठी ज्यावेळी अख्खं हे सैन्य, अख्खं राज्य तुमच्या जीवावरती उठलेलं असतं, अशा वेळीसुद्धा जो तुमच्या बाजूने उभा राहतो ना, तो खरा तुमचा बंधू असतो. आणि जर असा माणूस असेल की जग एका बाजूला आणि तो तुमच्या बाजूला, तर तुम्ही त्या जगावरती मात करू शकता. कोणतीही परिस्थिती, तुम्ही तुमच्यावर कर्ज झालं, अशा कर्जाच्या वेळीसुद्धा, उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला लॉस झाला, नुकसान झालं, अशा वेळीसुद्धा तुमच्या पाठी जो ठामपणे उभा राहतो, मग तो पैशाने असेल, विचारांची ताकद असेल, तुम्हाला शब्दांचा आधार असेल, किंवा पडेल ती तुम्हाला मदत करण्याची जो तयारी ठेवतो, ताकद ठेवतो आणि हिंमत ठेवतो, इच्छा ठेवतो, तो खरा तुमचा बंधू असतो. आणि म्हणून ही बंधुत्वाची व्याख्या समजून घ्यायला मित्रांनो शिका. जो दुष्काळ तुमच्या मागे उभा राहील, रोगराईमध्ये तुमच्या उभा राहील, कर्जामध्ये उभा राहील, तुमच्या लॉसच्या वेळी उभा राहील आणि अख्खं जग तुमच्या विरोधात उभा असताना सुद्धा जो तुमच्या पाठीशी, म्हणजे रामाच्या पाठी लक्ष्मण जसा उभा राहतो कुठलंही संकट आलं तरी, किंवा कृष्णाच्या सोबत जसा बलराम उभा राहतो, असं जर प्रत्येक संकटामध्ये जर तुमच्यासोबत तो व्यक्ती असेल तर तो तुमचा खरा बंधू आहे. अन्यथा बाकी फक्त तुमचे आडनाव बंधू आहेत किंवा ते फक्त तुमचे बोलके भाऊ आहेत किंवा फक्त ते तुमचे नावाचे भाऊ आहेत किंवा तोंडी लावण्यापुरते भाऊ आहेत. आणि या भावांची किंमत जगामध्ये, या भावांची जगात कुठलाही भाव नसतो, हे वेळेत तुम्ही समजून घ्या. हाच आमच्या या व्हिडिओचा भाव आहे. धन्यवाद.